इथे AR रहमानसारख्या व्यक्तीने इथे कॉन्सर्ट केलेलं आहे आणि ह्या जागेची आज अवस्था फार वाईट आहे. त्यामुळे संचालक यांचे बिभीषण चोरे साहेब आहेत. तुम्ही नक्की काय केलं 2003ला जेव्हा तुम्ही पिटिशन फाईल झालं या आवाजाविरोधामध्ये, मग त्यांचं काम होतं की त्या ठिकाणी अगेन्स्ट त्याच्या आपली एक केस टाकून ह्या वास्तूला आम्ही कोणत्या प्रकारे उभं करू. 2003पासून ह्या वास्तूची दुर्दशा चालू आहे फक्त एका PILच्या अगेन्स्ट. ह्या PILच्या अगेन्स्ट हे प्रशासन कोणतंही गेलं नाही आहे.
मुंबईचा इतिहास दर्शवणाऱ्या अनेक वास्तू ह्या मुंबईत अगदी दिमाखात उभ्या आहेत आणि त्यापैकीच एक वास्तू म्हणजे रंगभवनची, जी दक्षिण मुंबईत सेंट झेवियर्स कॉलेजच्या पाशी आहे. पण सध्या ह्याच रंगभूमीच्या वास्तूची जी अवस्था आहे ती अत्यंत वाईट झालेली आहे. या वास्तूकडे सरकारचं दुर्लक्ष होत आहे आणि आज शेवटी रंगभवनची ही वास्तू आहे ती वाचवण्यासाठी किंवा रंगभवनचं जतन होण्यासाठी रंगभवन बचाव कृती समिती स्थापन करण्याची वेळ आलेली आहे आणि त्याचेच अध्यक्ष निशांत गायकवाड माझ्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, आज मराठी भाषा गौरव दिवस आहे आणि जे अनेक उत्तम उत्तम मराठी कार्यक्रम ते याच वास्तूत पार पडले आणि आज 2025 साली या वास्तूची ही अशी अवस्था आहे, काय सांगाल?
2003पासून ह्या वास्तूची दुर्दशा चालू आहे फक्त एका PILच्या अगेन्स्ट. ह्या PILच्या अगेन्स्ट हे प्रशासन कोणतंही गेलं नाही आहे. 2003 ते आजपर्यंत ह्या वास्तूकडे कोणी बघितलंही नाही आहे. यांचं एकच कारण होतं की इथे फक्त आवाज होतो आहे, ह्या आवाजाच्या गोष्टीवरती या लोकांनी बंद केलं आहे. पण तुम्ही बघाल तर बाजूलाच झेवियर्स कॉलेज आहे, समोर एल्फिन्स्टन आहे. ह्या ठिकाणी वेगवेगळ्या हिंदी पिक्चरांच्या शूटिंग झालेल्या आहेत. इथे वेगवेगळे फंक्शन होतात, वेब सिरीजचे काम होतं, ते रेव्हेन्यू जमा करतायत. पण ह्या वास्तूमध्ये चांगल्या प्रकारे मराठी नाट्य गोष्टी होऊ शकतात. ठीक आहे, आवाज होतो त्याच्याकडे आपण एक वेगळ्या पद्धतीने बघितलं पाहिजे होतं. इथे कलात्मक गोष्टी झाल्या असत्या, ह्या जागेचं रूप आपण मांडलं असतं, चित्रकला स्पर्धा झाल्या होऊ शकल्या असत्या. पण तुम्ही नीट बघाल तर माझ्या पाठीही बघाल तुम्ही तर ह्या ज्या वास्तू आपण उभ्या केल्या होत्या याची किती दुर्दशा झालेली आहे. त्यामुळे कलाकारांचं इथे फार नाचक्की होते की जे कलाकार आपल्या कलेने एक चांगल्या गोष्टी तयार करतात, पण त्याची अवस्था फार वाईट झालेली आहे. म्हणून आमचं सगळ्यांचं असं म्हणणं आहे की हे रंगभवन एक चांगल्या प्रकारे उभं राहिलं पाहिजे. जे वैभव ह्या रंगभवनला होतं, कारण आम्ही सिद्धार्थ कॉलेजमध्ये होतो, आम्हाला माहिती आहे इथे ॲन्युअल फंक्शन आम्ही इथे यायचो, वेगवेगळे इथे फंक्शन झालेले आहेत. इथे AR रहमानसारख्या व्यक्तीने इथे कॉन्सर्ट केलेलं आहे आणि ह्या जागेची आज अवस्था फार वाईट आहे. त्यामुळे संचालक यांचे बिभीषण चोरे साहेब आहेत, मला वाटतं त्यांची तुम्ही एक मुलाखत घेतली पाहिजे की तुम्ही नक्की काय केलं 2003ला जेव्हा तुम्ही पिटिशन फाईल झालं या आवाजाविरोधामध्ये, मग त्यांचं काम होतं की त्या ठिकाणी अगेन्स्ट त्याच्या आपली एक केस टाकून ह्या वास्तूला आम्ही कोणत्या प्रकारे उभं करू किंवा या वास्तूची आम्ही दुर्दशा होऊ देऊ नये, ह्यासाठी कुणी विचार नाही केला. त्यामुळे हे जे बसलेलं प्रशासन आहे मी मंत्र्यांचं बोलणार नाही, पण प्रशासन जे बसलेले आहेत यांचा नाकर्तेपणा, कारण लक्षात घ्या, मराठी भाषा ही काही टिकते, तुमचं मराठी केंद्र टिकलं असलं पाहिजे. त्यामुळे मराठी केंद्राची दुरवस्था असेल तर तुमची मराठी भाषा टिकू शकत नाही. त्यामुळे आजच्या दिवशी आम्ही काय केलं तर आम्ही आज लोकांच्या सह्यांची मोहीम घेतली आहे.
कसा प्रतिसाद मिळाला सह्यांच्या?
खूप खूप सगळ्या लोकांनी, वेगवेगळी लहान मुलांपासून इथे डॉक्टर्स, इथे डॉक्टर डीन आमचे काम हॉस्पिटलचे सगळे आले होते, जेणेकरून त्यांना वाटतं सगळ्यांना की वास्तू टिकावी, कारण मुंबईतलं पहिलं नाट्यगृह, खुलं नाट्यगृह हीच जागा आहे आणि याचं सौंदर्य हे चांगलं असलंच पाहिजे. यासाठी आमची बचाव कृती समिती याचा पूर्ण मागोवा घेणार.
खरं तर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. एकीकडे सरकार या सगळ्या गोष्टी करतंय, पण जो खुला रंगमंच आहे, जो मराठी कलाकारांना वाव देतो, मराठी कलेला वाव देतो, तो कुठेतरी अशा दुरावस्थेत पडू नये याबद्दल काय वाटतं?
नाही, मी तुम्हाला परत सांगतोय की ह्या सांस्कृतिक विभाग असणारा प्रशासन जे बसतं हे त्यांचं काम असतं की आपल्या भाषेसाठी काय केलं पाहिजे. आपण तुम्ही लक्षात घ्या, इतर राज्यांमध्ये भाषेवरती यांचं प्रेम असतं. त्यामुळे मला वाटतं ह्या अधिकाऱ्यांना पहिलं समजून घेतलं पाहिजे की बाबा अभिजात दर्जा केंद्र सरकारने दिलेला आहे, सरकारने दिलेला आपल्या स्थानिक सरकारने, पण ह्या प्रशासन असणाऱ्या अधिकाऱ्यांना यांना मुद्दामून ह्या सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा करत नसतात. त्यामुळे हे त्यांचं फेल्युअर आहे. आणि कलाकार बनण्यासाठी एक प्लॅटफॉर्म लागतो, हे प्लॅटफॉर्मसाठी ही जागा आहे. मला वाटतं ह्यासाठी आपणही आलात त्याबद्दल तुमचंही धन्यवाद लोकमतचं, जेणेकरून ह्या गोष्टीही तुम्हीही वाचा फोडत आहात. म्हणून माझं ह्या आपल्या माध्यमातून ह्या जनतेला आव्हान आहे की आपण सर्वांनी ह्या गोष्टीचा पाठपुरावा करावा आणि आम्हाला सहकार्य करावं.
खरं तर आता तुम्ही ही एक स्वाक्षरी मोहीम घेतलीत, पुढची तुमची भूमिका काय असणार आहे आणि सरकारकडे अग्रणी मागणी काय असणार आहे?
येतं अधिवेशन चालू होतं आहे, आमचं पत्र प्रशासन जाणारच आहे आणि त्यांनी तसंही नाही ऐकलं तर आम्ही याच्या अगेन्स्ट आमचं पिटिशन फाईल करणार आहोत आणि आम्ही ते काय होऊ शकतं याचे मुद्देही त्याचं आर्किटेक्चर देणार आहोत की इथे काय बनू शकतं, काय नवीन आपण रूपात आणू शकतो. कारण AI सारख्या जनरेशनमध्ये आपण इथे साऊंड प्रूफ ग्लासही लावू शकतो. त्यामुळे ही इच्छाशक्ती असली पाहिजे. त्यामुळे आम्ही रंगभवन बचाव कृती समिती ह्या सगळ्या गोष्टीचा मागोवा घेऊन यासाठी आम्ही वाचा फोडणार आहोत.
2002 पासून हे बंद, 2003 पासून हे रंगभवन बंद आहे. खरं तर काय वाटतं, 2025 मध्ये आता आपण आहोत आणि तरीसुद्धा सरकार हे रंगभवन पुन्हा सुरू करण्यासाठी सक्षम ठरत नाहीये, काय वाटतं?
मी परत सांगितलं, अधिकाऱ्यांचं मानसिकता असली पाहिजे की आपल्याला काय करायचं आहे. त्यांची मानसिकताच नसल्यामुळे आज आम्हाला हे पाऊल उचलावं लागतंय. जेणेकरून त्यांची मानसिकता चांगली असती तर मला असं वाटत नाही की आज कितीतरी पुतळे चांगले कलाकारांचे असेच पडून आहेत, तुमच्या फुटेजमध्ये असतीलच ते. त्यामुळे माझी परत त्यांना आता आमची हात जोडून विनंती आहे की मराठी भाषा टिकण्यासाठी मराठी केंद्र टिकणं गरजेचं आहे. त्यामुळे आम्ही ह्या सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा करतो आहोत.
खरं तर कोणतीही गोष्ट करण्यासाठी सरकारची आणि अधिकाऱ्यांची सुद्धा एक इच्छाशक्ती असणं गरजेचं आहे, असंही यांचं म्हणणं आहे. खरं तर रंगभवनसारख्या वास्तूमध्ये अनेक दिग्गजांच्या मैफिली झालेल्या होत्या आणि आज याच रंगभवनची ही अशी दुरावस्था आहे, त्यामुळे ही बाब खरं तर खूप चिंतेची आहे. बहुतांश वेळा असं म्हटलं जातं की मराठी कलाकारांना किंवा मराठी कलेला योग्य ते व्यासपीठ मिळत नाही किंवा योग्य तो वाव मिळत नाही, पण आपल्या मुंबईतच त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे दक्षिण मुंबईसारख्या ठिकाणी असलेल्या ह्या रंगभवनची दुरावस्था 2003 पासून 2025 पर्यंत बदललेली नाहीये, बदलू शकलेली नाहीये. त्यामुळे या गोष्टीचा विचार करण्याची जी जबाबदारी आहे, गरज आहे, ती नक्कीच या सरकारवर आहे, असंच या रंगभवन बचाव कृती समितीचं म्हणणं आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.